श्री पद्माराजे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं अनोखं रक्षाबंधन. विद्यार्थी निर्मित राख्या पोहोचल्या लडाख व चंदीगड सीमेवर. जवानांसाठी येथील श्री पद्माराजे विद्यालय शिरोळच्या विद्यार्थ्यांनी एक राखी भारतीय या राखी निर्मिती कार्यशाळेच्या उपक्रमांतर्गत पाचशेहून अधिक राख्या भारतीय सैनिकांसाठी पाठवल्या. तरुण पिढीमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना रुजवून सैनिकांविषयी आदर वाढवण्यासाठी हा नाविन्यपूर्ण बहुआयामी उपक्रम विद्यालयामध्ये राबवण्यात आला. रक्षाबंधनाच्या पवित्र सणाला भारतीय सैनिक देशाच्या सीमेवर आपल्या कुटुंबापासून दूर राहून रक्षण करतात. देशाच्या रक्षणासाठी सैनिक सीमेवर कसं लढतात, त्यांना कोणकोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागतं, प्रसंगी वीरमरण पत्करावं लागतं. या सैनिकांचं मनोधैर्य, शौर्य, देशप्रेमाचा ध्यास, स्वाभिमान ही वस्तुस्थिती विद्यार्थ्यांना कळायला हवी. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती रुजायला हवी. सैनिकांना आपल्या गावी घरी कोणते सण उत्सव साजरे होतात हे माहिती असतं, परंतु या प्रसंगी देशबांधवांच्या संरक्षणाचं भान, कर्तव्याशी बांधील राहून सीमेवर तैनात असतात. विद्यार्थ्यांनी पाठवलेल्या एका राखीनं सैनिकांचं आत्मबल वाढेलच, त्याबरोबर रक्षाबंधनाच्या धाग्यातून सैनिकांच्या त्यागाचं स्मरण करण्याची संधी विद्यार्थ्यांना या उपक्रमाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. एक राखी जवानांसाठी या उपक्रमांतर्गत राखी निर्मिती कार्यशाळा, राखी प्रदर्शन विक्री, सीमेवरील जवानांसाठी राखी व शुभेच्छा पत्र पोस्टाने रवाना असे वैविध्यपूर्ण उपक्रम विद्यालयामध्ये राबवण्यात आले. या उपक्रमात विद्यालयात शरद पवार इन्स्पायर फेलोशिप अंतर्गत सुरू असलेल्या हस्तकला मंचच्या प्रमुख सहाय्यक शिक्षिका श्रीमती वैशाली दाभाडे यांनी विद्यार्थ्यांना राखी निर्मिती व प्रदर्शन तसेच जवानांसाठी राखी पाठवण्याबाबत मार्गदर्शन करून कृती करून घेतल्या. कार्यशाळेमध्ये तयार झालेल्या राख्यांचं प्रदर्शनही विद्यालयामध्ये भरवण्यात आलं होतं. तदनंतर लेह, लडाख व चंदीगड या ठिकाणी सीमेवर कार्यरत भारतीय जवानांसाठी विद्यार्थी निर्मित राख्या व शुभेच्छा संदेशपत्र पोस्टाने पाठवण्यात आले. तसेच शिरोळ नगरी व परिसरातील इतर गावामधील माजी सैनिक यांचा रक्षाबंधन सोहळा देखील विद्यालयामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक ए ए मुल्ला, उपमुख्याध्यापिका सौ एस एम पाटील, पर्यवेक्षक डी बी कोडोलकर यांचं मार्गदर्शन लाभलंय. तसेच A D Pujari, V A Magdum, Avinash Mane, R T Kolke, R C Naik, V A Gavandi, S M Mane, C P Shete, B S Gurak, Sushant Patil, सौ व्ही व्ही पाटील, सौ व्ही आर कमते, सौ स्मिता आंबी, सौ भोपळे मॅडम तसेच शिक्षकेतर कर्मचारी अमर भोसले, शोभा कारंडे, इनायत मोमीन, भगवान कुंभार, संजय कोळी यांचं सहकार्य लाभलंय.